आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. NABH नामांकन प्राप्त सेवा. नॅब I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित, सांगोले. वेळ सकाळी 11 ते 2, प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर 9921770055. सांगोल्यात उडाली खळबळ. ग्रामसेवकांच्या बोगस सह्या, खोट्या शिक्क्यांचा वापर, संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची ग्रामसेवक युनियनची निवेदनाद्वारे मागणी. सांगोला बँक कर्ज प्रकरण, जमीन खरेदी विक्री, बक्षीसपत्र, वारस नोंद या शासकीय कामकाजासाठी गावठाण नकाशा, गावठाण प्रमाणपत्र फेरफार, वारस प्रमाणपत्रावर ग्रामपंचायत, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी यांच्या बोगस सह्या, शिक्के व सह्या केल्याची घटना उघडकीस आल्यानं तालुक्यात खळबळ उडाली. ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी यांचे बोगस शिक्के, बोगस सह्या करणाऱ्या व्यक्तीवर तसेच बोगस शिक्के, प्रमाणपत्रे, नमुने तयार करणारी स्वयंघोषित मुद्रणालय, प्रिंटिंग प्रेस, झेरॉक्स चालक, विक्रेते व इतर संस्था, व्यक्ती यांची चौकशी करून संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची ग्रामसेवक युनियनने निवेदनाद्वारे मागणी केली असून याबाबतचे निवेदन पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांना दिले. विविध शासकीय कामकाजासाठी ग्रामसेवकांचे दाखले आवश्यक असतात. असे दाखले देण्यासाठी ग्रामसेवकांकडे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 कायद्यामध्ये विहित नमुना असतो. परंतु सांगोला तालुक्यामध्ये बँक कर्ज प्रकरण, जमीन खरेदी विक्री, बक्षीसपत्र, वारस नोंद इत्यादी कामकाजासाठी ग्रामपंचायत व ग्रामसेवकांचे बोगस शिक्के बनवून खोट्या स्वाक्षरी करून कामकाज होत असल्याची बाब ग्रामसेवक संघटनेच्या निदर्शनास आली आहे. गावठाण नकाशा, गावठाण प्रमाणपत्र फेरफार, वारस प्रमाणपत्र इत्यादी नमुने वरील सेवा हमी कायद्यामध्ये तरतूद नसतानाही तयार करून बोगस सही शिक्के बनवून कायदा कागदपत्रे विविध शासकीय कार्यालय, फायनान्स कंपनी, बँकांना सादर केली जातात. त्यामुळं आमचे ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी कार्यालयीन कामकाजाच्या दृष्टीने अडचणीत येण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर निवेदनाच्या प्रती तहसीलदार, गटविकास अधिकारी, दुय्यम निबंधक सांगोला यांना देण्यात आलाय. सदर निवेदन देताना ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष शहाजीराव इंगोले, सचिव बाळासाहेब शिंदे यांच्यासह ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक, ग्रामसेविका उपस्थित होते.